प्रिन्सिपलला दिलं, टीचर्सला दिलं, स्टाफ रूम मधल्या सगळ्या.
हा, तुम्हाला सगळ्यांना आवडलं?
हो.
बघा सोनम, काय आहे आवाज कसलो?
क्रिस्पीनेस आहे सँडविचचा.
बघा सँडविच असा खय नरम पडला नाही आणि एकदम क्रिस्पी झालेला. आता त्याका मधून कापून दाखव. आपलं क्रिस्पी असं सँडविच तयार झालेला. आता माझं पोट भरताला, पण वाटतं या सँडविच खाऊन माझं मन नाही भरता. हम्म, मस्त, एक नंबर लागता. असं या झटपट होणारा सँडविच तुम्ही बनवा आणि काय करा सोनम,
नक्की ट्राय कर.
नमस्कार, मी सरोज, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आता काय झाला सुरुवात माहितीये, उन्हाळो. आणि उन्हाळ्याची सुरुवात होता तेव्हा उन्हाळा तर सुरू होताच आणि त्याचबरोबर पोरांका पडता सुट्टी. आणि आज माझ्या जोडीदारांनी सुद्धा सुट्टी घेतल्यात. त्याच्या बदली मी म्हटलं मी एकटाच रेसिपी दाखवते, पण नको, माका जोडी तर लागताच ना, तुमका तर माहिती आहे. म्हणून आज माझी जोडीदार कोण हा बघूचा. एक दोन तीन, सोनम.
हाय.
आज आम्ही दोघा मिळून काय करतलो, एक झटपट होणारी रेसिपी. त्याचं कारण काय सोनम, तू सँडविचचीच रेसिपी का निवडली की मी हीच रेसिपी दाखवतलय?
माझे मला सकाळी स्कूलला लवकर उठावं लागतं आणि त्याच्यामुळे मला घाई गडबडीत टाइम नाही मिळत काय बनवायचा. मग रेसि सँडविच खूप सोपं असतं बनवायला, ते लगेच बनतं.
आता टायमर लावून रेसिपी करणार आहे सोनम काय असंच करतलय?
नाही, अशीच.
हळूहळू. याचे कसे बारीक तुकडे करूचे आहेत की असे झोबड झोबड?
बारीक.
एकदम बारीक, जेवढे होतील तेवढे बारीक ना.
नाही. हम्म.
हम्म. बघा तुम्हाला दाखवते. भार्गव, तू पण मदत करतो दीदीला? नाही करत, पण या सँडविच लागता भारी ना.
हां.
काय खाल्लेलं आहे सोनम?
मी मागच्याच होळीला बनवलेलं. याच होळीला.
अगं पण काहीतरी खाल्ले असतले ना, तेव्हाच सुरुवात केली ना आता बनव.
हां.
कुठे?
स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये टीचरने शिकवलं मग
नाही. आमचं स्काउट अँड गाईडचं हे होतं, फूड कॉम्पिटिशन होतं तेव्हा.
तेव्हा तू बनवायला शिकलीस.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये कितवा नंबर आला सँडविच, या सँडविचचा?
तो अजून रिझल्ट अनाऊन्स नाही केलाय त्या लोकांनी.
हा, रिझल्ट बाकी आहे. आता आपली काकडी झाली कापून. आता त्याच प्रकारे आपण बारीक बारीक असे कांदे कापून होय. बघा, आपण ऑफिसला असतो, शाळेत असतो, कॉलेजला जातो, तेव्हा एक गोष्ट कॉमन असते. एक तर आपण वडापाव आवडीने खातो आणि दुसरा म्हणजे काय माहितीये, सँडविच. आणि सँडविच मध्ये इतके प्रकार असतात ना खावचे, त्यातलंच ह्यो एक प्रकार. सगळे भाजे जेवढे तुमका होय ना सँडविच मध्ये टाकतात ते सगळे भाजे असे बारीक बारीक चिरून घेऊया. आणि हा सँडविच लागता पण भारी.
आता माहितीये सोनम आता थोड्या दिवसांनी कॉलेजमध्ये जाताना तर त्या मी सांगत होता आता तुका सँडविच करूक येता म्हणजे ती बाहेर कुठे गेलंय शिकाक तर ती उपाशी नाही राहायचंय, कायच नाही तर सँडविच तरी बनवून पोरग्या खाताला. हे बघा टोमॅटो कापूची एक ट्रिक सोनमने दावली, वरून टोमॅटो दाब दिल्यात त्याच्यामुळे टोमॅटो नरम पडलो आणि कापू कापू काय म्हणतात तो इझी झालो. हा ना सोनम?
हां.
हे कोणी दाखवलं तुका?
कोणी नाही.
स्वतःचीच ट्रिक आहे. बघा मुलं स्वतःची टिप आणि ट्रिक कशी वापरतात.
मी काकडी, कांदा, शिमला मिरची कापते.
बाकी तुमका काय हवं आता? बाकीच्या भाज्या घेऊ शकतात?
हां, ऑप्शनल आहे.
काय काय भाजी ऑप्शनल आहे ना, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घ्या. पण खरं म्हणजे सँडविचची मजा कशाने येते सांग सोनम?
काकडीने आणि कांद्याने.
बघितलं? हा, काकडी आणि कांदा. म्हणजे बाकी तुमच्याकडे टमाटर आणि शिमला मिरची नसली आणि एक काकडी आणि एक कांदा असला तरी तुम्ही सँडविच बनवून खाऊ शकता. आता आमका दोघांका जास्त आवडता काकडी आणि कांदो, त्याच्यामुळे आम्ही जास्त घालतलो काकडी कांदो आणि थोडंसं टमाटर आणि त्याच्याबरोबर शिमला मिर्च. ही घ्या काकडी आणि त्याच्याबरोबर कांदो, कारण तो कांद्याचा आणि काकडीचा क्रिस्पीनेस असतो ना, क्रंचीनेस, तो खूप छान लागता. आणि त्याच्याबरोबर ही आपली वरची शिमला मिर्च. आज गॅसचा वापर नाही ना म्हणून भार्गव आपलो गॅसचा वापर करून घेता. आता ह्या सँडविच मध्ये मेयोनीज.
आता मी याच्यात मेयोनीज टाकते.
झाकण उघडलंय? हा उघडलंय बाबा, हुशार हा पोरग्या. नाही माका अजून असं वाटतं सोनम लहानच हा, पण आता मला कळलं नाही सोनम बाबा मोठा झाला.
काय तू काकी.
मगाचपासून मी त्याला सांगतोय कांदो कापताना हात चिरून घेशील, ह्या कापताना ता करून घेशील, तर आता काकी मला येतं, तू काय मला अजून लहान समजते. तर बघा मेयोनीजचा अंदाज तुमचो, तुका जेवढा जास्त चांगला, जेवढा मेयोनीज जास्त घालताले ना तेवढे सँडविचची चव वाढते. त्याच्यावर बटर सुद्धा घालूया ना सोनम?
हां.
थोडा बटर घालून देऊ की पहिला मेयोनीज मिक्स करते?
मेयोनीज मिक्स कर.
आप आमचो ह्यो सफेद वालो अमूलचो सफेद बटर आहे ज्याच्यामध्ये मीठ नसतं, त्याच्यामुळे ह्या मेयोनीज सारखोच एका कलर हा. ह्या बघून सोनमचे काका म्हणतात इथं कोशिंबीर झाली जी रायता म्हणून देतात ना बाजू. तर मी म्हटलं हो, तर सोनम बोलते काका मेयोनीज आहे त्याच्यामध्ये, बटर आणि मेयोनीज आहे, दही थोडी नाही. पण वाटतं कसा जसा दही असताना कोशिंबीर. आजकालची पोरं पण किती स्मार्ट आहेत बघा, शॉर्टकट रस्ते शोधून शोधूनच घेतात.
आता याच्यावरती सॉस टाकते मी, टोमॅटो केचप.
तसं मी बटर लावत लावताय, पण सोनम सांगता काकी सॉस लावून बघ, ब्रेडची काय म्हणतात सँडविचची चव डब्बल होता. तर आता ही टीप तुम्ही नक्की वापरून बघा, हा ना सोनम?
हम्म.
जर ग्रीन चटणी असेल तर ती पण लावू शकतात.
घे बाई सोनम, बनव तुझा सँडविच, खावणे आमका पण. ही टिप पण सोनमची बरोबर आहे. सँडविचला तुम्ही पहिला असं हे लावून बघा, सोयाचं काय म्हणतात ते टोमॅटो सॉस, खरंच खूप चांगली चव लागते, तुम्ही विसरायच्याच नाही.
टोमॅटो केचप.
ह्या वेळेला सँडविच कधी बनवत असाल ना तर वापरून बघा. आता हे बघा, नाजूकच्या हाताने असं ठेवायचं, म्हणजे बाहेर पडलं नाही पाहिजे, हा ना सोनम?
हा, बाहेर पडलं तर मग नंतर प्रॉब्लेम होतो.
आणि वरून हा आणि वरून असा हाताने दाब द्यायचा. त्याच्यासाठी हात कसे स्वच्छ सॅनिटायझरने हँडवॉशने धुवून घ्यायचे.
प्रिन्सिपलला दिलं, टीचर्सला दिलं, स्टाफ रूम मधल्या सगळ्या.
हा, मग सगळ्यांना आवडलं?
हो.
जेवढं बसेल तेवढं सँडविच भरायचं ना, सँडविचचा बे हे
हा, अति जास्त भरलं तर मग ते बाहेर येतं.
एक कांदा, एक काकडी, एक टमाटर आणि एक शिमला मिर्च. ह्याच्यामध्ये किती सँडविच झाले सोनम? सध्या चार झाले आणि ह्या चार सँड हा अजून चार पाच सँडविच नक्की बनतील.
अजून बनतील.
म्हणजे एक पूर्ण ब्रेडचं एवढं स्लाइस असतं ना, ते तेवढं तुमका पुरे.
त्याच्यासाठी पुरे एवढं.
हा, आणि आता काय करूया, एक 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 घेऊन टोस्टर मध्ये टोस्ट करूया. जर तुमच्याकडे टोस्टर नसेल तर तुम्ही तव्यावर सुद्धा यांका मस्त बेक करू शकता.
हा, ह्याच्यावरती बटर लावून घ्यायचं, नाहीतर मग सँडविच खालून जास्तच करपतं.
आणि खाली जिथे बटर लावलंय ती बाजू खाली ठेवायची आणि वर पण असा बटरचा एक लावून घे. वन टू थ्री अशा प्रकारे आता सोनमने ठेवल्या. बेक करू.
आता ह्याची लाईट बंद झाली आहे, हे आपण ओपन करून ह्याच्यातलं सँडविच काढून घेऊया.
वाव सोनम, क्रिस्पी छान हो यार. गरम असता हळू. बघा सोनम, काय आहे आवाज कसलो?
क्रिस्पीनेस आहे सँडविचचा.
बघा सँडविच असा खय नरम पडला नाही आणि एकदम क्रिस्पी झालेला. आता त्याका मधून कापून दाखव. आपला क्रिस्पी असं सँडविच तयार झालेला असा. खा आता सोनम, बघूया. माझं पोट भरताला पण वाटतं या सँडविच खाऊन माझं मन नाही भरता. हम्म, मस्त, एक नंबर लागता. असं या झटपट होणारे सँडविच तुम्ही बनवा आणि काय करा सोनम,
नक्की ट्राय कर आणि Parab किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Parab Kitchen. आणि अजून दोन चार रेसिपी जर सोनमचे बघूचे असतले तर खाली कमेंट करून सांगा, बरोबर की नाही सोनम?
हां.
आता तशी त्याका सुट्टी पडलेली आहे एप्रिल मे महिन्याची, एस एस सी बोर्ड.